आता लाडक्या बहिणींसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी समोर आलेली आहे. अखेरकार बहिणींची प्रतीक्षा संपलेली आहे. फेब्रुवारीचा हप्ता वाटप सुरू झालेला आहे. आजपासून पैसे वाटप सुरू झालेले आहे. जवळपास दोन मेसेज बहिणींना पाहायला मिळत आहे. पहिला मेसेज पंधराशे रुपयाचा, दुसरा मेसेज एकवीसशे रुपयाचा. आत्ताची सर्वात मोठी बातमी आहे. पाच वाजेपासून पैसे वाटप सुरू झालेले आहे आणि आता या जिल्ह्यातील पैसे वाटप कंप्लीट झालेले आहे. लाडक्या बहिणींच्या खात्यात पैसे कधी येणार हा मोठा प्रश्न सर्व महाराष्ट्रामध्ये सर्व लाडक्या बहिणींना होता, पण आता तो प्रश्न सुटलेला आहे. सर्व बहिणींना पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. आता देवेंद्र फडणवीस यांनी मोठी घोषणा केली आहे की आजपासून आम्ही पैसे वाटप सुरू केलेले आहे. जवळपास छत्तीस जिल्ह्यांपैकी बारा जिल्ह्यात पैसे वाटप आजपासून होणार आहे आणि उर्वरित छत्तीस जिल्ह्यात पूर्ण दोन ते तीन दिवसामध्ये कंप्लीट होणार आहे. ठीक आहे. आता यावर सर्वात मोठी एक अपडेट आली आहे की लाडक्या बहिणींना जवळपास पन्नास लाख लाडक्या बहिणींना आता अपात्र करण्याचा आदेश राज्य सरकारने दिलेला आहे. राज्य सरकारने सर्वात मोठा निर्णय घेतलेला आहे. राज्य सरकारचा जो निर्णय आहे की येणाऱ्या मार्चपासून जवळपास पन्नास लाख बहिणी या योजनेपासून अपात्र ठरणार आहात. शासनाचा हा जो निर्णय आहे हा निर्णय लागू झालेला आहे. या निर्णयामुळे लाडक्या बहिणींच्या तिजोरीवर म्हणजे लाडक्या बहिणींमुळे सरकारी जो तिजोरी आहे त्यावर मोठा फटका बसतोय, म्हणून पन्नास लाख बहिणींना या योजनेपासून काढण्याचा राज्य शासनाने निर्णय घेतलेला आहे. आता हा निर्णय जो लागू झाला आहे याचा जो जी आर आलेला आहे तो सर्वात प्रथम मी तुम्हाला दाखवून देतो की कोणकोणत्या महिलांना या योजनेपासून काढण्याचा राज्य शासनाने निर्णय घेतलेला आहे. आणि यामध्ये जानेवारीला म्हणजे आता जानेवारीचा जो महिना गेला त्यामध्ये पाच लाख बहिणींना अपात्र केलं. आता फेब्रुवारी म्हणजे याच महिन्यात जवळपास चार लाख बहिणींना अपात्र केलं आहे आणि आता मार्चमध्ये मार्चमध्ये टोटल पन्नास लाख बहिणींना अपात्र करण्याचा राज्य शासनाने एक मोठा निर्णय घेतलेला आहे. आता यावर जी माहिती आली आहे, राज्य शासनाने जी माहिती दिलेली आहे, केंद्राकडून सूत्राकडून जी आपल्याकडे माहिती आली आहे की महायुतीचं सरकार आल्यावरच म्हणजे आता महाराष्ट्रामध्ये सोळाशे वीस कोटी रुपयाचे जे आता राज्य शासनाची बचत होणारे ज्या पन्नास लाख बहिणी या योजनेपासून काढण्याचा राज्य शासनाने निर्णय घेतलेला आहे, त्यामधून सोळाशे वीस वीस कोटी रुपयाची बचत होणार आहे आणि मार्चपासून त्याच पैशांमुळे बहिणींना आता एकवीसशे रुपये प्रमाणे पैसा वाटप होणार आहे. एकवीसशे रुपयाचा जो हप्ता वाटप होणार आहे मार्चपासून होणार आहे. याच्या मार्च जो हप्ता दिला जाणार आहे जवळपास दहा ते पंधरा तारखेच्या दरम्यान ladki bahin योजनेचा एकवीसशे प्रमाणे हप्ता वाटप होणार आहे. आता यामध्ये काही निर्णय शासनाने लागू केलेले आहेत, त्या निर्णयाबद्दल तुम्हाला सांगतो. शासनाचे जे निर्णय लागू केले आहे याच्याबद्दल सर्वात महत्त्वाचं जी माहिती आली आहे की एकापेक्षा जास्त योजनेचा लाभ घेणाऱ्या महिलांना आता वगळले जाणार आहे. म्हणजे दुहेरी योजनेचा ज्या महिला लाभ घेत असतील, जसं की नमो शेतकरी योजना असो, राजीव गांधी निराधार योजना असो, अशा शासनाचे वेगवेगळ्या योजना असतात. त्या योजनेच्या माध्यमातून ज्या बहिणी लाडकी बहीण योजने सोडून दुसरी कुठल्याही योजनेचा जर लाभ घेत असेल तर त्यांना कुठल्याही एकच योजनेचा लाभ दिला जाणार आहे. जवळपास लाडकी बहीण योजनेचा लाभ तुमचा बंद होईल आणि जे तुमचे राजीव गांधी निराधार योजना असो, नमो शेतकरी योजना असो, अशा योजनेचा तुमचा लाभ दिला जाणार आहे आणि लाडकी बहीण योजनेचा लाभ तुमचा बंद होणार आहे. यामध्ये तीन निकष लागू केलेले आहेत. त्या निकषाबद्दल मी तुम्हाला सांगू शकतो. महिलांना आता एकशे तीस कोटी तर दर वर्षाला सोळाशे वीस कोटी रुपये वाचणार आहे. म्हणजे ज्या लाडक्या बहिणींना आता पैसे वाटप होतात त्याच्यामधून एका महिन्याला एकशे पस्तीस कोटी रुपयाची बचत शासनाला होणार आहे आणि वर्षाला सोळाशे वीस कोटी रुपयाची बचत शासनाला होणार आहे. याच्या माध्यमातून तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा जो हप्ता दिला जाणार आहे तो एकवीसशे प्रमाणे दिला जाणार आहे. आत्ताची सर्वात मोठी जी बातमी आहे की कोणकोणत्या जिल्ह्यात सर्वात प्रथम पैसे वाटप होणार आहे त्याबद्दलची माहिती आपण पाहूया. लाडकी बहीण योजनेचा सर्वात प्रथम या जिल्ह्यांमध्ये पैसे वाटप होणार आहे. जिल्ह्यांचे पूर्ण नावं मी तुम्हाला सांगतो. आता यामधून सर्वात प्रथम बँकांना जे आदेश देण्यात आले आहे, जे बँकांनी यादी जाहीर केली आहे त्या यादीमध्ये सर्वात प्रथम या बारा जिल्ह्यांचे नावं आलेली आहे. त्यामधून तुम्ही सर्वात प्रथम ही यादी पाहू शकता. या यादीमध्ये तुम्ही जसे की कोणकोणत्या बँकांनी यादी जाहीर केली आहे इथं पाहू शकता. State Bank of India, Central Bank of India, Bank of Maharashtra, India Post Payment Bank आणि I C I C I bank या बँकांनी लिस्ट जाहीर केली आहे की आम्ही या बारा जिल्ह्यांमध्ये पैसे आज पाच वाजेपासून पाठवले आहे. तर या जिल्ह्यांचे नाव तुम्ही बघू शकता. जिल्ह्यांचे नाव पाहू शकता. जळगाव, जळगावला सर्वात प्रथम पैसे वाटप झालेले आहे. नागपूर, वर्धा, संभाजीनगर, नंदुरबार, धुळे, नाशिक आणि गडचिरोली. लाडकी बहीण योजनेचा या जिल्ह्यांमध्ये सर्वात प्रथम पैसे वाटप होत आहे आणि जवळपास आता बारा लाख महिलांना या योजनेच्या माध्यमातून पैसे देण्याचा राज्य शासनाने निर्णय घेतलेला आहे. सर्वात प्रथम तुम्हाला दोन तीन दिवसामध्ये सर्व राज्यांमध्ये पैसे वाटप होणार आहे. जर तुम्हाला अजून पैसे आले नसेल, फेब्रुवारीचा हप्ता भेटला नसेल, काळजी करू नका. दोन तीन दिवसामध्ये तुम्हाला पूर्ण पैसे वाटप होणार आहे. आता तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता की राज्य शासनाच्या या लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून सात हप्ते वाटप कंप्लीट झालेले आहेत. तुम्हाला आता सात हप्त्यांबद्दल किती हप्ता तुम्हाला भेटला आहे, तुम्हाला आता जानेवारीचा हप्ता भेटला की नाही ते सुद्धा कमेंटमध्ये सांगा. फेब्रुवारीचा हप्ता भेटला की नाही ते सुद्धा कमेंटमध्ये सांगा. आता भरपूर महिलांना मेसेज दोन येत आहे, एक पंधराशे रुपयाचा सुद्धा मेसेज येतोय आणि एकवीसशे रुपयाचा सुद्धा मेसेज येतोय. आता एकवीसशे रुपयाचा जो मेसेज येतोय याच्या मागचं सर्वात मोठं कारण म्हणजे ज्या बहिणींनी म्हणजे नमो शेतकरी योजनेचा लाभ घेत आहात त्या बहिणींना दोन हजार रुपयाचा मेसेज येतोय.
पहिला जो मेसेज येतोय तो तुम्हाला दोन हजार रुपयाचा जो मेसेज येतोय याच्या माध्यमातून गॅस कनेक्शनचे सुद्धा आठशे तीस रुपये तुम्हाला याच महिन्यापासून देण्याचा राज्य शासनाने निर्णय घेतलेला आहे. आता या निर्णयामुळे सर्वात प्रथम तुम्हाला माहिती आहे की हे पाच निर्णय शासनाने लागू केलेले आहे. या निर्णयामुळे भरपूर महिलांना लाडकी बहीण योजनेपासून काढण्याचा राज्य शासनाने निर्णय घेतलेला आहे. आता पहिला जो नियम आहे तो म्हणजे तुमच्या कुटुंबामध्ये कोणी गव्हर्नमेंट सर्व्हिसला नकोय. जर तुमच्या कुटुंबामध्ये कोणी गव्हर्नमेंट सर्व्हिसला असेल तर तात्काळ तुम्हाला लाडकी बहीण योजनेपासून काढण्याचा राज्य शासनाने निर्णय घेतलेला आहे. दुसरं, तुमच्या कुटुंबामध्ये कोणी टॅक्स भरलेला नसावं. तुमचं उत्पन्न अडीच लाखापेक्षा कमी असणे गरजेचं आहे. जर अडीच लाखापेक्षा जास्त असेल तर तुम्हाला या योजनेचा लाभ दिलाच नाहीये. आणि लाडकी बहीण योजनेचा जर तुम्ही फॉर्म भरला असेल त्याच वेळेस तुमच्याकडनं एक हमीपत्रसुद्धा लिहून घेतलं होतं. हमीपत्राच्या माध्यमातून त्यामध्ये शासनाचा एक नियम होता की ज्या बहिणींचं उत्पन्न अडीच लाखापेक्षा कमी असेल त्याच बहिणींना आम्ही या योजनेचा लाभ देणार आहोत. म्हणजे एका महिन्याला तुमचं उत्पन्न वीस हजारच्या आत असणे गरजेचं आहे. ही योजना फक्त गोरगरीब महिलांसाठीच आहे, त्यांना ज्याचा लाभ भेटला पाहिजे म्हणून शासनाने हा निर्णय घेतलेला आहे. दुसरं म्हणजे तुमच्याकडे चार चाकी वाहन आहे की नाही. जर चार चाकी वाहन असेल तर तुम्हाला सुद्धा या योजनेचा लाभ दिलाच नाही. या योजनेचा लाभ फक्त गोरगरीब महिलांनाच दिलेला आहे. आणि सर्वात मोठा जो निर्णय घेण्यात आला होता की ज्या बहिणींकडे म्हणजे कुठल्याही प्रकारची प्रॉपर्टी असेल बहिणींच्या नावावर, कुठल्याही प्रकारची शेती असेल, कुठल्याही प्रकारचा प्लॉट असेल, अशा बहिणींना या योजनेचा लाभ दिलाच नाहीये. आणि ही जी चेकिंग सुरू झालेली आहे अंगणवाडीच्या सेविकांच्या माध्यमातून तुमच्या घरी येऊन ते स्वतः चेक करणारे की कोणकोणत्या बहिणींना कुठकुठली प्रॉपर्टी आहे, गाडी आहे, कोणी टॅक्स भरत असेल, उत्पन्न किती आहे, कागदपत्राची मागणी केली जाणार आहे. ती मागणी वगैरे करून सर्व ऑनलाईन पद्धतीने डाटा अपलोड केला जाईल आणि शासनाला ही माहिती पुरवली जाणार आहे. काळजी करू नका, पन्नास लाख बहिणींना अपात्र ठरलेले आहे. कोणकोणत्या त्या बहिणी अपात्र झालेल्या आहे याची सुद्धा यादी आपल्याकडे येणार आहे. लवकरात लवकर जसंही ती यादी आली ती यादी मी तुम्हाला दाखवणार आहे. त्या यादीबद्दल जसे आपल्याकडे एक अपडेट आले, सूत्रांनी माहिती दिली आहे की लवकरच अपात्र बहिणींची यादी तयार होणार आहे. ती यादी जसंही तयार झाली तुमच्यापर्यंत आम्ही पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. जर तुम्हाला ती यादी पाहायची असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करून टाका, चॅनलला देखील सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनला ऑलला सिलेक्ट करा. जसंही यादी आली त्यावर एक नवीन व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेल. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला देखील सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला ऑलला सिलेक्ट करा. असं नवनवीन माहिती पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या मोठ्या अपडेटमध्ये.